एकदा का पोलिसांनी खाकी वर्दी घातली की धर्म, जात हे सगळं बाजूला ठेवून पोलिसांनी आपलं कर्तव्य बजावायचं आहे, अशा प्रकारचं उद्गार मेहरबान सुप्रीम कोर्टानं काल म्हणजे गुरुवारी एका प्रकरणामध्ये दिलेलं आहे. तर ते प्रकरण असं आहे की अकोल्यामध्ये सन दोन हजार तेवीसमध्ये एक मोठी दंगल झाली होती. दंगल झाली त्याचं कारण असं होतं की सोशल मीडियाच्या माध्यमातून एक मेसेज व्हायरल झाला आणि त्यावरती दंगल झाली. त्या दंगलीमध्ये अनेक जाळपोळ झाली, अनेक प्रकारच्या गाड्यांची मोडतोड झाली. त्याचबरोबर त्यामध्ये एकाचा मृत्यू झाला, त्याचं नाव होतं विलास गायकवाड. ज्या वेळेला हे प्रकरण झालं त्यावेळेला विलास गायकवाड नावाचा जो व्यक्ती आहे याला त्या दंगलीमध्ये मोठ्या प्रमाणात दुखापत झाली, मारहाण झाली, त्याच्या डोक्याला लागलं होतं आणि त्यामध्ये त्याचा मृत्यू झाला. पण ही घटना ज्या वेळेला घडत होती त्यावेळेला एक मुस्लिम व्यक्ती अफजल, त्याचं काहीतरी अफजल असं काहीतरी आडनाव आहे, हे सगळं पाहत होता. त्यानंतर त्याने पोलिसात जाऊन तक्रार दिली की ही जी काही घटना घडली, विलास गायकवाडला जी काही मारहाण होत होती याचा मी स्वतः एक साक्षीदार आहे आणि माझ्या साक्षीनुसार तुम्ही एक एफ आय आर दाखल करून घ्या. तर त्यावेळीचे जे पोलीस होते, म्हणजे पोलीस अधिकारी होते, कर्मचारी होते, त्यांनी जो मुस्लिम व्यक्ती आहे, जो साक्षीदार आहे, जो याचिकाकर्ता आहे त्याच्याकडे दुर्लक्ष करत जे निर्दोष लोक आहेत त्यांच्यावरती एफ आय आर दाखल करण्यात आली आणि यामध्ये त्यांना अडकवण्यात आलं. हा जो प्रकार होता हा हायकोर्टमध्ये गेला. हायकोर्टमध्ये देखील त्यांना हकलण्यात आलं, म्हणजेच त्यांच्या विरोधात बोलण्यात आलं. त्यानंतर हे प्रकरण पुढं सुप्रीम कोर्टामध्ये गेलं. त्याची सुनावणी काल म्हणजे गुरुवारी झाली. त्यावेळी सुप्रीम कोर्टानं एक महत्त्वाचा निर्देश दिला किंवा एक महत्त्वाचं स्टेटमेंट दिलं असं आपण त्याला म्हणू की पोलिसांनी एकदा खाकी वर्दी घातली की धर्म आणि जात यांच्या पलीकडे जाऊन किंवा यांना बाजूला ठेवून आपलं कर्तव्य बजावायचं आहे. हे असताना सुप्रीम कोर्टाच्या सगळं ही जी काही घटना घडली ही घटना सुप्रीम कोर्टाच्या लक्षात आली आणि सुप्रीम कोर्टाने महाराष्ट्र पोलिसांवर ताशेरे ओढलेले आहेत, महाराष्ट्र पोलिसांना फटकारलेलं आहे.
या प्रकरणाची स्वतः सुप्रीम कोर्टाने दखल घेतली आणि एस आय टी स्थापन करण्याचे निर्देश देखील सुप्रीम कोर्टाने दिले. त्याचबरोबर या प्रकरणामध्ये जे काही पोलीस होते त्यांच्यावरती देखील शिस्तभंगाची कारवाई करा असा देखील आदेश मेहरबान सुप्रीम कोर्टाने दिलेला आहे. त्याचबरोबर हा जो काही प्रकार घडलेला आहे याची दखल सुप्रीम कोर्टाने लगेच घेतलेली आहे. सुप्रीम कोर्टाच्या ते लक्षात आलं, त्यांच्या निर्दे निदर्शनास आलेलं आहे. त्याचबरोबर सुप्रीम कोर्टाने जे काही एस आय टी स्थापन करायचे आदेश दिले त्यामध्ये हिंदू आणि मुसलमान यांचा समावेश असावा असं देखील मेहरबान सुप्रीम कोर्टानं सांगितलं. त्याचबरोबर तीन महिन्यांच्या आत या घटनेचा अहवाल सादर करायला सुप्रीम कोर्टाने सांगितलेला आहे. त्याचबरोबर जे दोषी आहेत त्यांच्यावरती तात्काळ एफ आय आर दाखल करा असे देखील निर्देश सुप्रीम कोर्टाने दिलेले आहेत. सांगायचं झालं तर असं आहे की पोलिसांनी जे काही केलेलं आहे ते पक्षपातीपणा आहे. ज्यांच्या विरोधात कारवाई करायला पाहिजे होती त्यांच्या विरोधात न करता जे निर्दोष आहेत त्यांना ह्या या प्रकरणामध्ये अडकवण्याचा प्रयत्न केलेला आहे असं देखील दिसून येतं. हे सुप्रीम कोर्टानं देखील सांगितलेलं आहे. तर एस आय टी स्थापन करणे, दोषींवर कडक कारवाई करणे किंवा एफ आय आर दाखल करणे, जे पोलीस कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत त्यांच्यावरती शिस्तभंगाची कारवाई करायची आहे. त्याचबरोबर जी एस आय टी स्थापन होणार आहे त्यामध्ये हिंदू आणि मुसलमान यांची देखील लोक असली पाहिजेत असं देखील सुप्रीम कोर्टानं यामध्ये म्हटलेलं आहे. आणि पोलिसांना सुप्रीम कोर्टानं एक मोठी फटकार दिलेली आहे. हे प्रकरण होतं अकोल्याचं दोन हजार तेवीस मे दोन हजार तेवीसचं. आता बघूया आपण की तीन महिन्यानंतर पुन्हा काय होतं किंवा अहवाल येतो किंवा पुन्हा सुनावणी काय होते. धन्यवाद.